आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्यातील 12 मध्यम प्रकल्पांपैकी सहा मध्यम प्रकल्पांमध्ये अद्याप 50 टक्क्यांपेक्षा कमी जलसाठा आहे. दमदार पाऊस धरण क्षेत्र परिसरात न झाल्यामुळं पाणी पातळीत वाढ अद्याप झालेली नाही. शिरपूर तालुक्यासाठी महत्त्वाचा ठरणारा करवंद मध्यम प्रकल्पात फक्त 25% जलसाठा शिल्लक आहे, तर अनेर मध्यम प्रकल्पात 29-30% जलसाठा आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुका वगळला तर इतर तालुक्यांमध्ये समाधानकारक पाऊस नसल्यानं जलस्रोतांमध्ये पाण्याची पातळी वाढलेली नाही. अशीच परिस्थिती राहिली तर पाण्याचं मोठं संकट निर्माण होऊ शकतं, अशी चिंता सर्वत्र व्यक्त करण्यात येत आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.